स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
युवती सेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख कुमारी सलोनी सुषमा संजय शिंत्रेताई यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना युवा सेना महिला आघाडी, युवती सेना आणि सर्व पदाधिकारी, कोल्हापूर जिल्हा. इचलकरंजी शहरात बनावट दारू तयार करणाऱ्या विजय भाटले राहणार घोडकेनगर आणि अरुण शेवाळे या दोघांना कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं तवेरा गाडीसह कच्च्या मालासह सुमारे तीन लाख वीस हजारांच्या मुद्देमालासह ताब्यात घेतलंय. ही कारवाई कोल्हापूर पोलिसांनी केली आहे. इचलकरंजी शहर बनावट दारू करण्याचं केंद्र बनलंय. दारूचा कच्चा माल इचलकरंजी शहरातल्या काडापूर तळे या ठिकाणी मिळत असल्याची माहिती कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. अवैध दारू निर्मितीसाठी वापरण्यात येणाऱ्या साहित्याची विक्री वाहतूक करणारे इचलकरंजी शहरातले अरुण शेवाळे राहणार घोडकेनगर यांच्याकडील तवेरा गाडीमध्ये स्पिरिटचे सतरा कॅन यामध्ये कच्चा माल आढळून आला. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता हा स्पिरिटचा कच्चा माल त्यानं विजय भाटले यांच्याकडून आणल्याची कबुली दिली. स्पिरिटचा कच्चा माल हा बनावट दारू करण्यासाठी घेऊन जात असल्याचंच त्याने सांगितलं. कच्च्या मालासह सुमारे तीन लाख वीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. बनावट दारू तयार करण्यासाठी याचा वापर केला जात होता. ही कारवाई कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, प्रदीप पाटील, प्रशांत कांबळे, सागर चौगुले, विशाल चौगुले, वैभव पाटील यांच्या पथकानं केली आहे.